नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेच्या लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागली होती आणि ती म्हणजे येणाऱ्या 16व्या हप्त्याची. तर मित्रांनो, ती प्रतीक्षा आता संपली आहे, कारण येत्या मंगळवारी या pm किसान योजनेचा 2000 रुपयांचा 16वा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना मागील 15वा हप्ता मिळालेला नाही त्यांना 16वा हप्ता मिळेल का, आणि मिळेल तर 15वा आणि 16वा दोन्ही मिळणार का, या संदर्भातील अपडेट, त्याचबरोबर या 16व्या हप्त्यासाठी कोणते लाभार्थी अपात्र केले जाणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, कृषी अधीक्षक रवी हरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या मंगळवारी 16 जानेवारीला 16वा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि त्यासोबतच त्यांनी eKYC करण्याची सूचना पण दिली आहे. कारण या 16व्या हप्त्यासाठी ज्या लाभार्थ्यांची eKYC, खात्याला आधार लिंक आणि लँड सीडिंग झाली असेल तेच लाभार्थी पात्र होणार आहेत अशी माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर जे लाभार्थी आपली eKYC करत नाहीत त्यांना योजनेमधून कायमस्वरूपी अपात्र करून बाद केले जाईल हे पण सांगण्यात आले आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाभार्थ्यांना मागील 15वा हप्ता मिळालेला नाही त्यांना 16वा हप्ता मिळेल का आणि त्यासोबत न मिळालेला 15वा हप्तासुद्धा मिळणार का? तर मित्रांनो बघा, तुम्ही eKYC, आधार लिंक आणि लँड सीडिंग म्हणजेच भूमी अभिलेख नोंद अद्ययावत केली असेल परंतु तुम्हाला 15वा हप्ता मिळाला नसेल तर यावेळेस 16वा हप्ता आणि 15वा हप्तासुद्धा तुम्हाला मिळू शकतो. कारण मागे बहुतेक जणांना असे एकत्र 2 हप्ते मिळाले आहेत. किंवा मित्रांनो, ज्यांनी eKYC केलेली नव्हती आणि त्यांना 15वा हप्ता मिळालेला नाही तर त्यांनी जर आता eKYC करून घेतली तर त्यांनासुद्धा मागील पेंडिंग हप्ते मिळून जातील. तर अशा प्रकारे pm किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.